मकर संक्रांतीच्या निमित्ताने श्री क्षेत्र श्रीराम देवस्थान श्रीरामगड या ठिकाणी श्रीराम देवस्थान कमिटीच्या वतीने पहिल्यांदाच पतंग महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या पतंग महोत्सवामध्ये गावातील चिमुकल्यांसह तरुण वर्ग मोठ्या उत्साहाने सहभागी झाल्याने चिमुकल्यांमध्ये रंगलेला काटाकाटीचा खेळ आणि पांढऱ्या निळ्या गुलाबी पतंगांनी संपूर्ण श्रीरामगड अक्षरशः फुलून गेला होता. करंजी गावात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या या पतंग महोत्सवाला सकाळी दहा वाजता सुरुवात झाली. सायंकाळी पाच वाजता सर्वात उंच पतंग उडवणाऱ्या पाच पतंग प्रेमींना विशेष पारितोषिकं देण्यात आले, तर पतंग महोत्सवामध्ये सहभागी झालेल्या सर्व चिमुकल्यांना देखील उत्तेजनार्थ बक्षिसे देण्यात आली. पत्रकार विलासजी मुखेकर यांच्या खास वाढदिवसानिमित्त या पतंग महोत्सवाचे आयोजन श्रीराम देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी महंत शंकर महाराज ससे, माजी सरपंच सुनील साखरे, शिक्षक नेते विजय अकोलकर, सेवा संस्थेचे संचालक सुभाषराव अकोलकर, युवा नेते आबासाहेब अकोलकर, चेअरमन बंडू पाठक, नवनाथ महाजन, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ आरोळे, राहुल अकोलकर, राजेंद्र अकोलकर, लेखक बबन देवकर, माजी सरपंच राजेंद्र क्षेत्रे, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब क्षेत्रे, किशोर महाराज मुखेकर, पत्रकार भिवसेन टेमकर, रमेश पाथरकर, अंबादास गोरे, चंद्रकांत गायकवाड, सचिन साळवे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या पतंग महोत्सवाचे आयोजन श्रीराम देवस्थान कमिटीचे प्रमुख डॉक्टर राजेंद्र अकोलकर, नामदेव मुखेकर, सुभाष अकोलकर, उत्तम अकोलकर, विवेक मोरे, आबासाहेब अकोलकर, शेखर मोरे, विकास अकोलकर, भाऊ अकोलकर यांनी केले होते. परीक्षक म्हणून सुनील भाकरे, सागर अकोलकर यांनी काम पाहिले. या स्पर्धेमध्ये अली पठाण प्रथम पारितोषिक, दर्शन दानवे द्वितीय पारितोषिक, कार्तिक मुटकुळे तृतीय पारितोषिक, जय मोरे, प्रतीक पाठक चतुर्थ, तर आझमत पठाण, नाझमीन शेख यांना विशेष पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेत शंभराहून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे एकाही पतंग उडवणाऱ्या तरुणाने या पतंग महोत्सवामध्ये नायलॉन मांजाचा वापर केलेला नव्हता. त्यामुळे संयोजक कमिटीच्या वतीने सर्वांना धन्यवाद देण्यात आले. सकाळी सुरू झालेला पतंग उडवण्याचा उत्साह सायंकाळपर्यंत तसूभरही कमी झालेला नव्हता. दुपारनंतर संपूर्ण आकाश पांढऱ्या लाल रंगाच्या पतंगांनी व्यापून गेले होते. उद्योजक दीपक जगदाळे साहेब, महेशजी वाघ, संदीप विनायक साखरे यांनी देवस्थानला आर्थिक मदत केल्याबद्दल त्यांचे देखील कमिटीच्या वतीने विशेष आभार व्यक्त करण्यात आले. पत्रकार विलास मुखेकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामगडावर सातत्याने विविध धार्मिक, सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
लोकाभिरामं रणरंगधीरं राजीव नेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. आज या ठिकाणी महापर्व काळ, महासंक्रांतीच्या महापर्व काळावर या ठिकाणी आमचे स्नेही पत्रकार मुखेकर तात्या यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी पतंग महोत्सवाचा अतिशय लहान मुलांचं त्यांनी स्पर्धा ठेवली. अतिशय स्तुत्य उपक्रम नवीन पिढ्याला त्यांनी जो आयोजित केला, त्यांचं त्या ठिकाणी सर्व धार्मिक सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित या ठिकाणी राहिले. त्यानिमित्तानं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांचं शुभचिंतन करतो. त्यांच्या हातून असंच स्तुत्य तो उपक्रम घडो अशी भगवान ढोलेश्वर प्रभू रामचंद्राच्या ठिकाणी प्रार्थना करतो. राम.
संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर श्रीरामगड देवस्थान, छत्रपती युवा प्रतिष्ठान, खंडोबा देवस्थान या सर्वांनी मिळून करंजी गावचं भूषण आणि तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष विलास तात्या मुखेकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज पतंग महोत्सव या ठिकाणी आयोजित केला. श्रीरामगडाच्या टेकडीवरून या ठिकाणी दिवसभर पतंग महोत्सव आयोजित केला होता. या पतंग महोत्सवाला करंजी गावातून भरभरून असा प्रतिसाद मिळाला. अनेक शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, युवक यांनी या पतंग महोत्सवाचा आनंद घेतला. या निमित्तानं छोटीशी स्पर्धा देखील या ठिकाणी ठेवली होती. या स्पर्धेमध्ये ज्या सहभाग घेतलेल्या सर्वांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. त्याचबरोबर जे विजेते आहेत, एक ते पाच असे पाच विजेत्यांना या ठिकाणी बक्षिसं देण्यात आली. निश्चितपणे करंजी गावच्या सांस्कृतिक जडणघडणीमध्ये अशा प्रकारचे महोत्सव हे निश्चितपणे चांगल्या प्रकारचे हे आयोजन झालेलं आहे. आणि उद्या ह्या लहान मुलांना ही कायमस्वरूपी एक स्मृती राहणार आहे. करंजी गावामध्ये जे धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक अशा पद्धतीचे जे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात, वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केल्या जातात, याच्यातून लहान मुलांना देखील एक संस्कार घडत असतो. त्याचबरोबर गावचं गावपण देखील त्यामुळे एक चांगलं सौहार्दाचं वातावरण तयार होत असतं. आणि म्हणून निश्चितपणे हा जो पतंग महोत्सव आयोजित केला, सर्व आयोजकांना, सर्व संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे ज्यांनी या पतंग महोत्सवामध्ये, या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्या सर्व बाल मित्रांचं देखील कौतुक करतो, त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि यापुढे अशा प्रकारचे वेगवेगळे उत्सव आपण साजरे केले पाहिजेत, महोत्सव आयोजित केले पाहिजेत, जेणेकरून सर्व लहान मुलापासून लहान मुलं, मुली, महिला, भगिनी, युवक वर्ग सर्वांनाच यामध्ये सहभागी होऊन एक गावामध्ये चांगलं वातावरण टिकून ठेवण्यात.
पत्रकार विलासजी मुखेकर यांच्या वाढदिवसानिमित्त पतंग महोत्सव हा श्रीरामगडावर आयोजित केला होता आणि त्याला सर्वच गावातील लहान मोठ्यांनी अतिशय पतंग उडवण्याचा जो आनंद घेतला त्या सर्वांचेच मी आमच्या श्रीराम कमिटीतर्फे त्यांचे भरभरून अभिनंदन करतो आणि सर्वांनाच आज मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा देतो. तसंच आमचे विलासजी मुखेकर यांना भरपूर असं आयुष्य लाभो अशी श्रीराम गडा गडाला मी त्यांना मागणी करतो की त्यांना हजारो वर्ष आयुष्य भेटो अशी इच्छा प्रकट करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय श्रीराम.